नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं Aaplya Hakkachi Mahiti या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचे हप्ते आलेले नाहीये, तर ते हप्ते न येण्याचे कारण काय, त्याच्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन काय करावं लागेल, आधार seeding करावं लागेल, लँड seeding करावं लागेल किंवा ई के वाय सी करावं लागेल. अशा प्रकारचे वेगवेगळे लोकांना, शेतकऱ्यांना भरपूर अशा अडचणी येत आहे. तर ते अडचणीला कसे सामोरे जायचं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांचा आधार लिंक नसल्यामुळे डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले नाही, तर ते कसं चेक करायचं आणि त्यानंतर कोणता फॉर्म भरून ते तुम्ही बँकेमध्ये जमा करायचं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला त्या फॉर्मचे पी डी एफ सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तर मित्रांनो, आता तुम्ही सगळ्यात पहिले तुम्हाला दोन हजार आले की नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं आणि त्यानंतर काय प्रॉब्लेम आहे दोन हजार रुपये न येण्याचे हे सुद्धा बघायचं. तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला पी एम किसान ही वेबसाईट टाईप करायची आहे. क्रोममध्ये इथे पी एम किसान टाईप करायचं आहे. पी एम किसान टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. ती एक नंबरची जी वेबसाईट आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पी एम किसानचा इंटरफेस दिसेल. इथे बघू शकता तुम्ही, चौदा चौदावा जो हप्ता आहे पी एम किसानचा स्कीमचा तो सत्तावीस जुलै दोन हजार तेवीसला आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना दोन हजार रुपये आलेले आहे, पण काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता भेटलेला नाही. तर ते आपण कशा पद्धतीने चेक करायचं आणि ते कशा पद्धतीनं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं हे पण आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर तुम्ही इथे नाव युअर स्टेटसवर क्लिक करायचं आहे. नाव युअर स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नंबर असेल तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून आणि कॅप्चा भरून इथे गेट डाटावर क्लिक करायचं आहे. किंवा तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर जर नसेल तिथे नाव your registration number ह्यावर क्लिक करायचं आहे. नाव your registration नंबरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही मोबाईल नंबरने सुद्धा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता किंवा आधार नंबर टाकून सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि हा कॅप्चा भरून गेट मोबाईलवर क्लिक करायचा आहे. तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल किंवा ओ टी पी जर नसेल आला तर तिथं खाली गेट डिटेल्स म्हणून ऑप्शन असतो, त्यावर क्लिक करायचं. तुम्हाला डायरेक्ट तुमचं नाव आणि पी एम किसानचा जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तो तुम्हाला तिथं शो होईल. तर माझ्याकडे आता पी एम किसानचा रजिस्ट्रेशन नंबर आहे. मी पहिलेच डायरेक्टली त्याच वेबसाईटवर येणार, तिथं नाव युअर स्टेटसवर, आणि मी इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही I D पहिले रजिस्ट्रेशन नंबर टाकून पूर्ण तुमचा डेटा चेक करणार, त्यावर काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे ते आपण बघणार आहोत. आता तुम्ही इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर इथं गेट डाटावर क्लिक करायचं आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. गेट डाटावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं माहिती शो होईल तुम्हाला, इथे माहिती शो होईल. इथे तुम्ही बघू शकता एलिजिबिलिटी स्टेटस. आता इथे यांचं लँड सीडिंग येस दाखवत आहे. त्यानंतर ई के वाय सी स्टेटस पण येस दाखवत आहे, पण इथं Aadhaar bank account seeding status no दाखवत आहे. तर ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला मी एक पी डी एफ देत आहे, ती पी डी एफ दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने असते. ती पी डी एफ भरून तुम्हाला ती बँकेमध्ये जमा करायची आहे. तर अशा पद्धतीने जर असेल, इथे बघू शकता तुम्हाला मी Aadhaar bank account seeding status इथं नो आहे, म्हणजे तुमचं बँकेला डी बी टीद्वारे आधार लिंक नाही आहे. तर यासाठी काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो, कोणती पी डी एफ आहे ते. तर ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, ते तुम्ही तिथून डाउनलोड करून प्रिंट काढून जमा करायची. ही अशा पद्धतीनं प्रिंटआउट आहे मित्रांनो, बघू शकता बँक अकाउंट आधी लिंकेज ॲप्लिकेशन फॉर्म. तर तुम्हाला इथं the branch manager म्हणजे तुमचे शाखा कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे कोणत्या गावात आहे, तालुक्याच्या ठिकाणी आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, ते इथं तुम्हाला ब्रँचचं नाव टाकायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही हा फॉर्म जमा करणार आहे त्या दिवसाची इथं तारीख टाकायची आहे तुम्हाला. त्यानंतर त्यानंतर इथं तारीख टाकल्यानंतर इथं तुम्हाला बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. इथे इथे जो हा पूर्ण रिकामी जागा आहे इथे तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. In my name linking of Aadhaar U I D number with account, म्हणजे तुम्हाला इथं तुम्ही दोन हजार रुपये तुम्हाला पहिले ज्या बँकेमध्ये यायचे त्या बँकेत तुम्हाला त्या बँकेत इथं अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं प-, परत खाली अकाउंट नंबर विचारलेला आहे. इथं इथं पण तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर इथं टाकल्यानंतर इथं खाली पण अकाउंट नंबर भरल्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमचा इथं Aadhaar U I D number, म्हणजे इथं तुम्ही आधार नंबर किंवा तो यू आय डी नंबर असो तो सुद्धा इथं टाकू शकता. इथं इथं तुम्हाला तुमचा जो बारा अंकी आधार नंबर आहे तो आधार नंबर भरायचा आहे. त्यानंतर इथे खाली name of the Aadhaar holder as in Aadhaar card, म्हणजे तुमच्या आधार कार्डवरचं जसं नाव असेल तसं तुम्हाला इथं आधार कार्डवरचं नाव टाकायचं आहे. आधार कार्ड आधार कार्डचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथं सिग्नेचर करायचं आहे. इथं सिग्नेचर, इथं तुमचं नाव, mobile number, email I D, email I D असेल तर ईमेल I D टाकायचं आणि इथं सिग्नेचर करायचं आहे. त्यानंतर इथं खाली बघू शकता इथे confirmation of insertion linking of Aadhaar number with bank account, तर इथं तुम्हाला तुमचं अकाउंट नंबर भरायचा आहे इथं या ह्या रकान्यामध्ये. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव भरायचं आहे. नाव टाकल्यानंतर तुम्हाला विथ ब्रँच म्हणजे तुम्ही कोणत्या शाखेमध्ये तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर ते झाल्यानंतर इथं खाली तुमचं यू आय डी नंबर इथं टाकायचा आहे, यू आय डी नंबर आणि इथे पुढे तुम्हाला तुमचं मोबाईल नंबर. हे मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला ज्या दिवशी फॉर्म जमा करताय त्या दिवसाची तुम्हाला इथं तारीख टाकून हे तुम्हाला याला आधार कार्ड वगैरे काय मागतील ते आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे जे झेरॉक्स मागतील ते तुम्हाला या फॉर्मच्या मागे द्यायचं आहे. ही पूर्ण माहिती भरून तुम्ही बँकेमध्ये जमा करायचं. बँकेमध्ये जमा केल्यानंतर बँकवाले तुम्हाला ही खालची जी पावती असते ही तुम्हाला देतात हे, आणि वरची ते त्यांच्याकडे ठेवतात. हे ऑफिशियल किंवा वरची तुमच्याकडे देत असतील किंवा खालची, हे तुम्ही बँकेत जाऊन बघायचं आहे. ते तुम्हाला खालची पावती देतात, इथली हा जो फॉर्म इथून कट करून देता की वरून देता ते तुम्ही बँकेत बघायचं आहे. पण तुम्ही हा फॉर्म भरल्यानंतर तुमच्यासमोर जर इथं जर असं नो येत असेल तर हा फॉर्म भरून जमा केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं टिक यायला पाहिजे. असं तिन्ही टिक जर आलं, land seeding, E K Y C status आणि Aadhaar bank account seeding status असं एस एस जर आलं तर तुमचे दोन हजार रुपयाचे हप्ते तुम्हाला नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये मिळणार. तर मित्रांनो, हा या फॉर्मची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. तुम्ही हा फॉर्म भरून लवकरात लवकर तुमच्या जवळच्या शाखेमध्ये, बँक शाखेमध्ये जाऊन जमा करा. तुम्हाला दोन हजार रुपये नक्की मिळतील. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओ भेटण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.